नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आत्ताच्या क्षणाचे सर्वात महत्वाचे अपडेट्स आपण घेत आहोत. अर्थात किती टक्के मतदान जे आहे बदलापूर शहरामध्ये झालंय ते आपण बघणार आहोत. 18.55% मतदान आतापर्यंत झालेलं आहे. प्रभाग क्रमांक 8 मधून सोनियाताई दमधरे आपल्यासोबत आहेत.
नमस्कार ताई, कसं चालू आहे मतदान? कसं आहे प्रतिसाद?
खूप छान प्रकारे. वाटलं नव्हतं एवढं, म्हणजे आता 20 दिवस तर गेले एक्स्ट्रा आपले, पण असं वाटलं नव्हतं की लोक विसरले असतील असं वाटलेलं, पण खूप छान प्रकारे सकाळपासून खूप लोकांचा प्रतिसाद पण मिळतोय आणि सगळे उतरलेत खाली आणि मतदान पण करतायत. तर लोकांचे मी म्हणजे सगळ्या जनतेचे आभारी आहे की ते सगळे माझ्यासाठी उतरले खाली. धन्यवाद.
मशीन वगैरे सुरळीत चालू आहे?
एकदम व्यवस्थित चालू आहे, मस्त.
काय वाटतं, 15 दिवस जे आहे जास्तीचे मिळालेले आहेत मतदान प्रक्रियेसाठी, अर्थात आपल्याला प्रचार करण्यासाठी, तर कुठेतरी या ठिकाणी काय वाटतं, विजय होईल की काय होईल?
पक्का 100%, 101%. Thank you.
धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर. महत्वाचे अपडेट म्हणजे फक्त आतापर्यंत 18.55% एवढं मतदान संपूर्ण बदलापूर शहरामध्ये झालेलं आहे. त्यामध्ये किती जणांनी मतदान केलेलं आहे ते आपण आता बघणार आहोत. बघा, 7:30 वाजेपासून ते 9:30 वाजेपर्यंत जे आहेत एकूणच जे पुरुष आहेत ते 2389, तर स्त्रिया ज्या आहेत त्या 1680 एवढ्या यांनी मतदान केलं होतं. 9:30 पर्यंत फक्त 7.58% मतदान झालेलं होतं. तर त्यानंतर आपण जर बघत असाल तर आतापर्यंत म्हणजेच 12:30 1च्या सुमारास जे आहे फक्त आणि फक्त 18.55% एवढं मतदान जे आहे झालेलं आहे. मग आता सर्वात बघण्याचा दृष्टिकोन हा आहे की नेमकं 30% मतदान जाईल की नाही. असं सुद्धा सांगितलं जातं की अर्धा दिवस जे आहे सुट्टी घेऊन नागरिक घरी येतील आणि त्यानंतर मतदान जे आहे ते जास्त होण्याची शक्यता आहे. तुमच्या प्रतिक्रिया नक्की येऊ द्या. बघत राहा आपले बदलापूर. धन्यवाद.